खूप खूप स्वागत आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा बरं. आणि माझं कसं गावाकडचं जीवन आहे, <laughs> माझं जीवन तुमच्याशी शेअर करत आहे, दुसरं काही मला होत नाही, कारण मुलं लहान आहेत आणि बाकीचं सगळं खूप आवरायचं असतं, त्याच्यामुळे जे काय आहे माझं ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर म्हटलं कसं दिवाळी केली आम्ही 2 दिवसात, पण एवढी जास्त नव्हती केली, थोडी थोडी सगळं केलं होतं. तर म्हटलं धाकली दिवाळी पण झालीच पाहिजे. तर आज हे बघा करंज्या करायला घेतलेत मी. म्हटलं करंज्या केल्या की नंतर मग शंकरपाळ्या वगैरे करून घेऊन थोडेसे लाडू वगैरे करूयात. मुलांना पण खाऊ वाटलेत ना, दिवाळीत खाऊ वाटत नाही, दिवाळी झाल्यानंतर खाऊ वाटते त्यांना. तर म्हटलं दिवाळी करावा थोडं थोडं सगळंच. त्याच्यामुळं मग आता काम आवरलं सगळं, 4 वाजले, बाकीचं सगळं आवरलं, फरशा धुणं भांडे आणि पोरांचं परत दुपारचं जेवण, माझं जेवण सगळं झालं. आता 4 वाजलेत, म्हटलं पटकन 5-5:30 वाजेपर्यंत करंज्या होतील, नंतर गायांचं पण आवरायला लागेल. तर म्हटलं करंज्या कराव्यात. तर तुमची दिवाळी, तुम्ही धाकली दिवाळी केली की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय चाललंय काय नाही ते पण आता काय होतंय माहिती आहे का, मला कमेंट वाचायला पण थोडासा वेळ भेटत नाही आहे, त्याच्यामुळं सॉरी बरं का, तुम्ही कमेंट करत असाल पण मला वेळ नाही आहे की तुमची कमेंट वाचायला. आणि एवढ्या फक्त 4 आठवडाभर थोडंसं, नंतर मग नाही काय, नंतर मग थोडंसं भेटेल टाईम. आता टाईम भेटायचं थोडंसं अवघडच आहे, कारण घरचं काम सगळंच आहे. गौरा नसल्यामुळं माझी म्हणजे जाव आहे, तर ती नसल्यामुळं मला खूप लोड पडतोय. ती असल्यानंतर काय मग निम्मं निम्मं होऊन जातं, पण ती नसल्यामुळं थोडासा लोड पडतोय ना, त्याच्यामुळं मग तुमच्या कमेंट पण वाचायला वेळ भेटत नाही आणि व्हिडिओ अपलोड करायला पण उशीर होते, संध्याकाळ होते, कधी कधी तर संध्याकाळचं पण राहून जाते, सकाळीच मला अपलोड करायला लागतोय असं होते. तर मी करते संध्याकाळी अपलोड हा व्हिडिओ. आधी पहिले करंज्या करते, नंतर शॉर्ट वगैरे बनवते एखादा, आणि मग संध्याकाळी परत अजून व्हिडिओ अपलोड करून टाकते. आणि काय माझ्या लक्षात आलं बरं, हाऊसवाईफ तुम्ही असाल, माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मी वर्क फ्रॉम होम करते, घरी बसून वर्क करते. तर मला डेली हा 700 ते 800 रुपये इन्कम होत आहे. आणि तुम्हालाही अशा पद्धतीचं इन्कम घ्यायचं असेल, घरी बसून तुमच्या फ्री वेळात काम करायचं असेल तर मला लवकरात लवकर मेसेज करा. इथं माझा नंबर मी देते खाली, आणि नंतर मला मग मेसेज केल्यानंतर व्हॉट्सॲपवरती मी तुम्हाला माहिती सेंड करेल. आणि कसे आपलं सगळं टोटली मराठीतून आहे, तुम्हाला सगळं मराठीतून गाईड केलं जाणार आहे. तर इथं काम करायला काहीच हरकत नाही आहे आणि सपोर्टला मी आहे. तुम्हाला जिथं अडचण आहे तिथं तुम्ही कधी पण कॉल करू शकता. ओके, ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक, कमेंट, शेअर करा आणि ज्या महिलांना खरंच कामाची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांना माझा नंबर भेटेल आणि त्या माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील आणि त्यांचं घरी बसून काहीतरी स्वतःचं म्हणजे कमाई काहीतरी थोडीफार चालू होईल. माझ्यासारखी मी स्वतः 40,000 प्लस कमवलेले आहेत. सगळं घरचं आवरून, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही माझे व्हिडिओ सगळे बघता, तर सगळं घरचं आवरून मी एवढं इन्कम केलेलं आहे. 40,000 झालेत आता माझे. त्याच्यामुळं म्हणते की तुम्हाला पण कामाची गरज असेल, घरी तुम्हाला टाईम भेटत असेल फ्री दुपारच्या नंतर, तर तुम्ही हे काम करू शकता. मीटिंग्ज वगैरे आपल्या डेली राहतात आणि तुम्हाला पूर्ण गाईड केलं जातं, स्पेशल ट्रेनिंग्ज असतात आणि महत्त्वाचं म्हणजे इन्कम सोर्स भरपूर आहे. तुम्ही इथं भरपूर प्रमाणात इन्कम करू शकता. महिन्याचे तुम्ही आरामात 20 ते 30 हजार कमवू शकता. माझ्यासारखे मी 2-3 महिने झाले करते, माझे 40,000 प्लस इन्कम झाले. खूप छान वाटते. आणि कसे आपलं स्त्रियांचं म्हणलं की कसं खरेदी असते ना भरपूर, काही पण हे घ्यायचं ते घ्यायचं, तर प्रत्येक वेळेस पैसे म्हणजे मिस्टरांना मागणं काही खरं नाही ना, म्हणजे तसं मागायलाच लागतात, पण कसं वाटतं स्वतःचं पण असलं आणि एखादं आवडलं तर ते तिथंच लगेच घ्यायला येतं ना, असं होतं. माझ्या बाबतीत तसं होतं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुमच्या बाबतीतही तसं होत असेल आणि तुम्हाला स्वतःची कमाईवर काहीतरी घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करा आणि या नंबरवरती मला व्हॉट्सॲप मेसेज करा, तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. ओके, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला खरंच कामाची गरज असेल आणि तुम्हाला वाटत असेल मी सपोर्ट करू शकते तर नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण टीम बनवून एक काम करूयात आणि तुम्ही पण पुढे जा, मी पण पुढे जाईन आणि सर्वांना आपण एकत्र घेऊन हे काम करूयात. खूप छान वर्क आहे, इथं तुम्ही 100% सक्सेस होऊ शकता माझ्यासारखे. एवढी मी पण हे झाले नाही आहे, पण होणार आहे, कारण मला वाटते मी करू शकते म्हणून. तुम्ही पण नक्की करू शकणार आहे. तर चला आजच्या पुरतं एवढंच. तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर मला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. Okay, bye bye, see you, धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. Okay, bye bye.